Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला आज दोन सोप्या पद्धतीनं प्रिन्सेस कट ब्लाऊज ला कप्स लावायला शिकवणार आहे. घरगुती महिला असेल किंवा ज्यांना कोणाला कप्स लावता येत नसेल प्रिन्सेस कट ब्लाऊजला किंवा लावताना काही प्रॉब्लेम असतील, तर मी तुम्हाला आज दोन मेथड सांगणार आहे, ज्याप्रमाणे तुम्ही जर ब्लाऊजला कप्स लावले तर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने कप्स लावता येणार आहे. कप्स लावताना काय करायचंय, सगळ्यात आधी आपल्याला अस्तरला जी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवतो. आधी आपल्याला काय करायचं, हा जो कप्स आहे हा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. जशी आपण रुमालाची घडी करतो त्या पद्धतीने आपल्याला असा कप्स फोल्ड करायचा आहे. असा फोल्ड केल्याच्या नंतर एकदम सारखा फोल्ड करायचा आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला इथे अशी मार्किंग करून घ्यायची. इथे इथे आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची चॉकनी आणि इथे दोन्ही साईडला पण आपल्याला अशी इथे व्यवस्थित मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला कप्सला जो सेंटर आहे तो पण भेटतो आणि दोन्ही साईडचं जे मार्किंग आहे त्याने काय होतं, दोन्ही साईडला कप सारखा येतो. तर या दोन लाईन सुद्धा महत्वाच्या आहेत. कप्स लावताना बघा आधी काय करायचं, कप्स आपल्याला उलटा करून घ्यायचं. काय करायचं, उलटा करून घ्यायचं असा, जसं मी दाखवलं तसा. ही सरळ बाजू आहे, इकडनं आपण मार्किंग लावली अशा पद्धतीने फोल्ड करून अशा पद्धतीने कप्स फोल्ड करायचे. बघा उलटा केलाय कप्स, मी लावायच्या आधी काय केलं, उलटा केला, म्हणजे लावल्यानंतर तो सरळ केल्यानंतर व्यवस्थित होतो. आता कप्स उलटा केल्यानंतर मी काय केलंय, इथे आपला एपेक्स पॉईंटचा जिथे आपण कट मारतो इथे आपला एपेक्स पॉईंट बघा, इथे बरोबर आपला एपेक्स पॉईंट आहे. आता तुम्हाला दिसत नसेल कारण मी जो कट आहे तो छोटासा मारलेला आहे, तर इथे मी चॉकने मार्किंग करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. इथे आपला एपेक्स पॉईंट आहे. आता आपल्याला काय करायचंय, हा जो सेंटर आहे कपचा तो आपल्याला असा एपेक्स पॉईंट वरती ठेवायचा आहे. काय करायचं, असा इथे आपला एपेक्स पॉईंट आहे, आपल्याला बरोबर एपेक्स पॉईंट वरती तो कपचा सेंटर जिथे आपण मार्किंग केली ते ठेवलेलं बघा, इथे एपेक्स पॉईंट आहे, इथे बरोबर मी हा कपचा सेंटर ठेवलेला आहे. आणि इथे मी पहिल्यांदा असा इथे एक टाका मारून घेणार आहे. पूर्ण टीप मारायची नाही, फक्त मी तिथे सेंटरला टाका मारून घेतला बघा. अशा पद्धतीने मी सेंटरला टाका मारून घेतला. हा आपला अपेक्स पॉईंटचा सेंटर होता, इथे आपण असा टाका मारून घेतलेला आहे. आता काय करायचं आपल्याला, हा कप्स असा बरोबर सरळ करायचा आहे आणि ही जी खालची रेष आहे जिथे आपण खालच्या साईडला मार्किंग केलेली बघा, इथे आपल्याला टीप मारायची. टीप मारताना हा कपडा एकदम व्यवस्थित सरळ करून घ्यायचा, बघायचं कुठे गोळा झालेला नाहीये किंवा कुठे क्रॉस पण झालेला नसला पाहिजे, एकदम व्यवस्थित ठेवायचा आहे. आणि आपल्याला खालच्या साईडला सुद्धा एक टीप मारून घ्यायची अशा पद्धतीने. हे बघा मी खालच्या साईडला सुद्धा एक टीप मारून घेतलेली आहे. या दोन ठिकाणी आपल्याला टीप मारल्याच्या नंतर आता बघा आपल्याला ह्या दोन बाजू परफेक्ट भेटलेल्या आहे. इथे आपण टीप मारली, सेंटरला टीप मारली. आता इकडे क्रॉस गेलेलं आहे, त्याच्यामुळे काय करायचंय, आपण शोल्डरची जी लाईन आहे सरळ त्या लाईनला आपल्याला ही लाईन ठेवायची, ही लाईन इकडे घ्यायची नाही अशी. तर तुम्ही असं जर घेतलं तर क्रॉस मध्ये चुकीची पद्धत होईल. तर तुम्हाला काय करायचं, ही जी लाईन आहे ही लाईन आपल्याला नेहमी कशी ठेवायची, सरळ ठेवायची. ही लाईन खालच्या लाईन वरती घेतली, अपेक्स पॉईंट जो सेंटर आहे तिथे मध्ये टीप मारली आणि ही जी मार्किंग आली ही शोल्डरच्या लाईनला बरोबर जशी सरळ ठेवायची. जसं मी तुम्हाला दाखवलं इकडे क्रॉस होणार आहे, पण टीप आपल्याला जिथे टीप मारायची ती नेहमी क्रॉस वरती मारायची, इथे न मारता. तर आपल्याला काय करायचं आता, हे बघा इथे आपण आता एपेक्स पॉईंटचा टक्स मारला होता, इथे सरळ पकडून आपल्याला असं ठेवायचं आणि इथे आपल्याला अशी टीप मारून घ्यायची बघा.
मी काय केलं, आधी ज्यावेळेस आपण मार्किंग केली होती सगळं तरी अपेक्स पॉईंटचा जो मार्किंग आली होती ब्लाऊजला आतल्या बाजूने, तिथे आपण सेंटर जोडून घेतला कपचा. नंतर खालची मार्किंग आपण खालच्या लाईनवरती जे जॉईंट आहे त्याची लाईन आहे त्याच्यावरती जोडून घेतला आणि वरच्या साईडला आपण बरोबर शोल्डरचं सेंटर, शोल्डरची जी दिशा आहे सरळ वरची जी मार्किंग आहे ती आपण बरोबर शोल्डरच्या दिशेने ठेवली, कारण इकडे जी मार्किंग जाते ती क्रॉस होते, त्यामुळे आपण अशा पद्धतीने कप्स लावायचा आहे. त्यानंतर आपण कप्स लावल्यानंतर वरच्या साईडला आपल्याला असं व्यवस्थित बघायचंय कप्स व्यवस्थित लागलाय की नाही ते. अशा पद्धतीने कप्स लावला जातो. आता हा कप्स उलटा आहे, हा ज्यावेळेस तुम्ही सरळ करणार त्यावेळेस एकदम परफेक्ट होणार आहे. आता आपण जी मेन फॅब्रिक जी बाजू आहे, जी मेन ब्लाऊज पीसची बाजू आहे फ्रंट साईडची, ती अशी ठेवायची बघा, कप्स उलटाच ठेवायचा आहे, त्याच्यावरती ही बाजू अशी ठेवायची, त्याच्या गळ्याला आणि खालच्या साईडला टीप मारल्याच्या नंतर आपण हे पलटी करून घेतल्यानंतर हा कप्स आपल्याला असं सरळ करायचा बघ असा. त्यानंतर आपला कप्स एकदम व्यवस्थित येणार आहे. आता मी ही बाजू नंतर तयार करतो, आधी तुम्हाला दुसरी एक मेथड आहे ती शिकवतो, जेणेकरून तुम्हाला आणखीन सोप्या पद्धतीने कप्स लावता येतील. जर तुम्हाला अस्तरला कप्स लावणं अवघड वाटत असेल तर तुम्ही मेन बाजू जी आहे फॅब्रिकची फ्रंट साईडची मेन साडीची मेन ब्लाऊज पीसची जी बाजू आहे त्या बाजूला सुद्धा तुम्ही परफेक्ट कप्स लावू शकता. त्यासाठी आपल्याला काय करायचं, हात शिलाईचा वापर करायचा आहे. हे बघा, आपल्याला सुईला जे दोरा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचंय, त्यानंतर आपला जो कप्स आहे त्याला पुन्हा आपल्याला फोल्ड करायचंय जसं मी दाखवलं होतं त्या पद्धतीनं, आणि त्याला मार्किंग करून घ्यायची. अशी रुमालासारखी घडी घडी करून आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची इथे. आणि जिथे आपला कट आहे अपेक्स पॉईंटचा तो बघायचा कुठे, ते बघा इथे कट आहे, तुम्हाला खूप छोटा कट असल्या कारणामुळे दिसत नसेल. हे बघा इथे कट आहे बरोबर, ते आपण इथे मार्किंग करून घेऊ अशी. इथे मी मार्किंग करून घेतली. इथे खालच्या साईडला आपल्याला थोडीशी मोठी गाठ मारायची, जेणेकरून आपला जो कप्स आहे तो स्पंज असतो त्याच्यातून ती गाठ निघायला नको म्हणून थोडीशी जाड गाठ मारायची. त्यानंतर बरोबर जो जी मार्किंग आपण केली होती त्या मार्किंग वरती असं आपल्याला कप्स असा वळून घ्यायचा आहे. आणि जिथे आपण एपेक्स पॉईंटची जी मार्किंग केलेली बघा तिथे बरोबर सुईनं शिवायचं. पण शिवण्याची जी पद्धत आहे ती बघा कशी आहे, जिथे आपण शिवून घेतलेले आहे कप्स जोडले, जिथे आपण टीप मारून ही दोन्ही पार्ट जोडलेले त्याला दोन्ही साईडला चिरवा करून असं आपण प्रेस केलेलं आहे, दोन्ही साईडला फोल्ड करून आपण प्रेस केलेलं आहे. लक्षात घ्या, फोल्ड करून प्रेस केल्यामुळे एकदम फिनिशिंग आलेली आहे. आणि आता आपण बरोबर जिथे मार्किंग केली ना तिथे बरोबर जिथे आपण टीप मारलेली त्या टीप मारलेल्या ठिकाणी आपल्याला असा सुई वळून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला असा कप्स इथे शिवून घ्यायचा आहे. बरोबर अपेक्स पॉइंटला कपचं सेंटर आणि बरोबर जिथे आपण टीप मारली तिथेच आपल्याला सुई घालायची, म्हणजे दोरा जो आहे तो वरच्या बाजूने अजिबात दिसणार नाही. बघा आता हा जो दोरा आहे तो पुन्हा आतमध्ये जाणार आहे, अजिबात दिसणार नाही. बघा आता हा तुम्हाला दोरा दिसतोय का नाही, तर अशाच पद्धतीने इथे काय करायचं, दोन तीन टाके टाकून घ्यायचे. जर तुम्हाला बरोबर इथे असे दोन तीन टाके टाकून घ्यायचे, जेणेकरून फक्त कपड्यावरती आपल्याला शिवायचं नाही, जिथे जॉईंट आहे बरोबर आपण जिथे दोन्ही साईडला फोल्ड करून इस्त्री मारून घेतली त्या पद्धतीनं. त्यानंतर आपल्याला इथे बरोबर इथे बरोबर आपल्याला व्यवस्थित गाठण मारून घ्यायची. बघा ही जी गाठण आहे ती आपल्याला, ही जी गाठ आहे ती अशी पकडल्याच्या नंतर इथे बरोबर आपल्याला बरोबर अशी गाठ मारता येते बघा अशा पद्धतीनं. हे बघा एकदम परफेक्ट आता एपेक्स पॉइंट आपण लावलेला आहे. आता त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं, ही जी खालची बाजू आलेली आहे ही इथे ठेवायची आणि सेम पद्धत आपल्याला ठेवायची. सेम पद्धतीने आपल्याला कप्स लावायचे आहे. आपल्याला काय करायचं, सेम पद्धतीने इथे कप्स लावायचे. हे बघा इथे खाली ठेवायची आपल्याला, बरोबर इथे सुई घालायची, जिथे बरोबर शिलाई आलेली आहे तिथे ठेवायचे. बरोबर जिथे जॉईंट आहे आपला तिथेच आपला सुई आणि दोरा तिथेच आला पाहिजे, म्हणजे दोरा वरच्या साईडने दिसणार नाहीये. बरोबर जिथे जॉईंट आहे ते तिथेच आपण सुई टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे पण आपल्याला डबल टाका घ्यायचा बघा. हे बघा असा फासा द्यायचा इथे, जेणेकरून परफेक्ट आपल्याला हे बघा ज्या पद्धतीने मी दाखवले त्याच पद्धतीने तुम्हाला असा दोरा फिरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला इथे गाठण द्यायची, गाठ मारायची. त्यानंतर सेम प्रोसेस आपल्याला वरच्या बाजूला करायची, फक्त वरची जी मार्किंग आहे ती शोल्डरच्या दिशेने ठेवायची आणि वरच्या साईडला ही ही जी लाईन आहे ती क्रॉसमध्ये जी बरोबर तिथे ते अर्धा इंचावरती एक इंचावरती असेल, अर्धा इंचावरती तिथेच येऊन द्यायची. बरोबर आपल्याला कप्स असा सरळ करून घ्यायचा बघा, एकदम असा कप्स आपल्याला काय करायचंय सरळ करून घ्यायचा आहे. हे बघा आणि इथे बरोबर ठेवून आता आपण या दिशेला बरोबर हे बघा इथे बरोबर आलेलं आहे ते इथे चेक करायचं बरोबर, ही शोल्डरच्या दिशेला बरोबर आपली मार्किंग आलेली आहे. आणि आता आपण इथे पण सेम प्रोसेसने शिवून घेणार आहे. आपली सुई बरोबर कुठे आली पाहिजे, जिथे जॉईंट मारलेला आहे आपण त्याच्या मधोमध आपण टाका मारलेला आहे. आणि इथे पुन्हा आपल्याला अशा ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने अशी गाठण मारून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता हे बघा किती सुंदर पद्धतीने आपण कप्स लावलेला आहे. वरच्या साईडला कुठेच दोरा तुम्हाला दिसणार नाही, कारण आपण दोरा बरोबर आतमध्ये घातलेला आहे. इथे पण बघा आणि इथे पण बघा. अशा पद्धतीने तुम्ही कप्स लावले तरीही ब्लाऊज परफेक्ट बसणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं की कप्सची हे दोन्ही तिन्ही बाजू फक्त एक, दोन आणि तीन ठिकाणीच आपल्याला शिवायचं. कप्स अस्तर असेल किंवा मेन फॅब्रिक असेल, पण गोल राऊंड अशी टीप मारून आपल्याला अस्तरवरती सुद्धा घ्यायची नाहीये. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कप्स लावले तर खूप सुंदर पद्धतीनं आणि परफेक्ट सेंटरला कप्स येतात. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.